तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं Vishal Kharat YouTube चॅनलवर. आणि अर्जंटमध्ये आत्ता मला फोन आला आणि मायराला सुद्धा की लवकर या, कारण की मम्मी ॲडमिट झाली आहे. मम्मी आजारी होती, ॲडमिट होणार आहे की ॲडमिट झालेली आहे माहीत नाही, पण हां पण मायरा जेवण क- बनवत होती आत्ता.
होणार आहे, होणार आहे.
हे बघा, तुम्हाला दाखवा, मसाला वगैरे सर्व काढला होता.
मसाला पण काढ,
काय बोल हम्म मध्येच फोन आला आणि आम्हाला लगेच जावं लागतंय अर्जंटमध्ये.
हे काय मसाला काढलेला इकडे बघ, बघा.
मसाला वगैरे सर्व हिने बनवून ठेवलेला आहे आणि पटकन आम्ही रेडी झालो. हिने टी शर्ट वगैरे बदललं, मी शर्ट घातलं आणि इथे भात टाकलेला आहे. तो भात पण तसाच बंद केला अर्ध्यावरतीच. जाऊ आता आणि बघू काय झालंय आणि काय नाही. चल पटापट नाही, सर्व घेतलं चावी वगैरे?
हो, किटली पण आज समोर गेली मम्मी सोबत.
चल घे. किट्टू पण मम्मी सोबतच आहे आज.
किटली मला तर करमणार नाही घरी नाही.
हा ना, चला जाऊन लवकर बघू काय झालंय काय नाही.
हम्म, चला भेटू मग हॉस्पिटलमध्ये. ए सांगितले ना हॉस्पिटलमध्ये जायचंय. एवढा काही प्रॉब्लेम नाही मम्मीचा पायाचा, पण ऍडमिट करेन वाटलंच तर, आहे की नाही.
हम्म जास्त प्रॉब्लेम नाही. आता आम्ही फोन केलेला.
पण मम्मीचा ना सारखं सारखं पाय दुखतच राहतोय.
हम्म, पायाचं काहीतरी इश्यू झालाय, पायाच्या गुडघ्याचं काहीतरी वाटी बिटी सरकली वाटतं, त्याच्यामुळं डॉक्टर ऍडमिट करायला सांगितलंय.
हम्म. हा आणि
पण बघू आता काय तिकडे डॉक्टरला विचारू काय झालंय काय नाही, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोच.
तुम्ही चांगलं विचारून घ्या डॉक्टरला मम्मीचा.
हो, कारण की दरवेळेस मम्मीचा पाय दुखत असतो, त्याच्यामुळे तिला चालताना म्हणजे चालता उठताना प्रॉब्लेम होतो. तर आपण आता नीटच विचारू डॉक्टरांना काय आहे काय नाही, त्याच्यानंतर पुढचा स्टेप म्हणजे ऍडमिट करायचं आहे की नाही करायचं ते पण बघूयात आपण. आता जाऊ.
मला लई भीती भीती वाटते हो ऍडमिट करायचं म्हणलं, खरंच ना.
हा, ऍडमिट झाल्यानंतर तुला राहावं लागेल आणि मला सुद्धा हॉस्पिटल. आम्हाला तर ठेवणार नाही मम्मीला.
पण किटली
हम्म, बघूयात आपण, पहिले डॉक्टरांचा सल्ला घेऊ आपण काय करावं लागेल.
हो, आता जाऊ हॉस्पिटलमध्ये आणि डॉक्टरांचा पहिला सल्ला घेऊ आम्ही. कुठे आहे हॉस्पिटल जवळपास? तर आता आम्ही आलेलो आहे हॉस्पिटलमध्ये. चला हो, मला काही माहित नाही इकडे.
हा
आणि किट्टू पण सोबत आहे, मम्मी सोबतच आहे आज, ते आमच्या सोबत नव्हता. चला
तर आता आम्ही आलोय दुसऱ्या हॉस्पिटलला, कारण की मम्मी हा मम्मी नाही का दुसऱ्या हॉस्पिटलला गेलेलो आम्ही, तिथे मम्मी नव्हती.
शिंदे हॉस्पिटलला.
मम्मीला दुसऱ्या हॉस्पिटलला रेफर केलंय आणि आम्हाला माहिती होतं ॲडमिट होणार आहे.
एक्सरे नाही काढ वाटत तिथं आहे ना पायाचे,
नाही, इकडे सर्व ट्रीटमेंट इकडेच होणार आहे. आम्ही पाण्याची बॉटल, ब्लँकेट वगैरे सर्व आम्ही सोय करून घेऊन आलोय.
इथंच ऍडमिट केलंय.
आणि आता चला वरती गेल्यानंतर आपण भेटूयात.
तूच
इथं वरती बैस ना पिल्लू, आईजवळ बैस.
इथे बस दादा, माझं बाळा, माझं
बसू.
तू पण बस,
सोन्याचं.
आपला वाला ब्लँकेट टाकलाय,
तू पण इथेच बस.
हा मग बाई, मला नाही आवडत ते.
हे सगळं टाकायचं होतं ना हे.
हा सगळं एखाद्या दिवशी चालतं असं.
एकच डबा दे
ते पाहू द्या मला एकदा.
मम्मी मम्मी
बापरे,
पाय एवढं आणि एवढे इंजेक्शन दिलेत ना, ब्लड घेतले इथून, अजून सकाळी पण घ्यायचंय.
हात पाहू द्या, हात पाहू द्या.
नको इकडे झालाय पोरगं धक्का लावायला.
हे रक्त आहे का याच्यामध्ये ब्लड?
हा तर अगं ती माझं काय झालं माहिती का, नस बारीक असल्यामुळं म्हणून मी ह्या कधीच सलाईन लावत नाही आणि कधीच हे करत नाही.
हे ब्लडच आहे ना.
हा ते डॉक्टरनं लावलं, सिस्टरकडनं तर लागतच नाही.
मला तर फक्त आतापर्यंत एकच सलाईन लावलेले, जास्त ताप आला तेव्हा तेव्हापासून
आणि मी एवढ्या एवढ्या वयाची झाली तर का मी कधीच नाही.
नाही लावले, आतापर्यंत नाही लावली.
मी डिलिव्हऱ्या घरी जाऊन केलेल्या आहेत, घरी पण घरी डिलिव्हऱ्या सगळ्या माझ्या.
हा ते नर्सला बोलू मी इंजेक्शन द्यायला.
मला नाही आवडत हॉस्पिटल, इंजेक्शन वगैरे माझं.
ए याला नर्सला बोलवा एकदा.
किट्टू हर्षला बोलव ना.
आई दादा
ए
आज तू काय सांगितलंय, डोळे फुटते आहेत मोबाईल बघितल्यावर.
डोळे आणि आतू आताची येऊन गेली, कोको येऊन गेला माहिती का?
ताई येऊन गेले.
हा कधीचे बसले होते.
मग.
हे ॲप्रॉन पण दिलेलं आहे ना.
फोन लावून त्याला
हम्म फोन लावून ते कोकाला.
काय बोलले डॉक्टर?
आईच्या मोबाईल लावतो, माझ्या मोबाईल.
डॉक्टर गुडघे जास्तच दुखतात नाही.
ते नर्स रोज होत होते ना
हा चोळले आता नाही अशा, म्हणजे असं मला वाटलं नंतर बाई हा सूज आलती ना, हा वाजायचं कटकट आणि नंतर नंतर तर सुजले होते.
तुम्ही बोलता ते हा ते वाचतंय हाडके हाड.
मग मी सहन करून करून कधीची सहन करते मी.
मग आता ऍडमिट म्हणजे आता रात्री राहायचंय का आता आठ दिवस?
हा मग आज इकडेच राहायचे. आज काय कधी कधी ती सुट्टी त्यामुळे
बोललेत का असं डॉक्टर?
जेव्हा ते आता सगळं रिपोर्ट येतील ना कसले, त्यांना वाटलं काय जास्त तर मग ते अजून ठेवतील एक दिवस, एक काय दोन दिवस ठेवू शकतात, त्यांच्यावर आहे ना.
कुठं जायचं?
प्रीतम बोलले डॉक्टर आता रिपोर्ट येतील सगळे मम्मी.
पायाचंच आहे फक्त प्रॉब्लेम, बाकी काय नाही.
हा पायाचंच पायाचं नाही बाकी हाडांचं.
हाडांचा प्रॉब्लेम.
आणि प्रीतम बोलून गेले डॉक्टरशी मी सगळं.
आणि बाकी बाकी टेस्ट केल्यावर ते नॉर्मल निघले,
तिचा मामा काय होतं?
आता उद्या येतील सगळ्या टेस्ट.
टेस्ट उद्या होती.
बाबा
हा
म्हणजे अजून नाही केलं.
मला दिसला तिथं दिसला तोंड तुला
केल्या आज भरपूर, दोनदा गेले ना ब्लड घेऊन, पण रिपोर्ट उद्याला येतील ना असं.
की कुठे आला तू?
तर मग आता बघू काय काय नाही.
हा ठीक आहे.
मी मी गाडी नाही आलो.
हे किती वेळ झाले, किती वेळ लागला?
ते कधीच लावलंय हळूहळू, नसच नाही ना बारीक अशी सुईसारखी नस.
कोणत्या कोणत्या असं
पप्पा कुठे नाही
जास्त जोरात नाही बघली ना तरी जोरात लावून थोडस हे केलं होतं, इथं बसली तिथं. मग बोलली नको तुला ताप घेते.
इकडं कुठीच्या चाबीवर
हम्म
म्हणलं जाऊ दे.
त्या या
चला.
आता कसं वाटतंय
गाडीने आलो. पप्पा
आता थोडस बरं आहे, लगेच दगडावानी होतोय
पाय चोळलं तर?
ती चाबी कसं आली
पाय.
असं बोलले ते व्यायाम बियाम करा काय असं काहीच नाही बोलले.
जरा
बोलतील ना आता, सांगतील ना काय एक्सरे वगैरे सगळं सांग.
इथं?
उद्याच निघणार एक सर.
हा डायरेक्टच आपल्याला याम कसं सांगतील ते, एक्सरे झाले का आपले?
हम्म हळूहळू.
नंतर हळूहळू सांगा ना आपल्याला, नंतर
हा हा आपण त्या मशीनवर पळू शकत नाही, जसं पळालं की जास्त पाय सुजायलेत असं होतंय ना.
नंतर नीट झाल्यावर बोलते मी.
हा ना नीट झाल्यावर मग बघू ना आता काय सांग. योगा सांगितलं आता योगा करू आता काय.
रोज करायचं, रोज उठून असं योगा करायचा, सूर्यनमस्कार.
तू उठव रोज.
तू उठव ना बाई,
बापरे, मग उठन का लवकर?
मग आता तू का उठवायचं.
तू उठव. हा ना
मम्मी
हे किट्टूमुळे उशीर होते ना आपल्याला, आपल्या किट्टू लय उशीर होतो.
दादा हात नको लावू. दादा छी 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 थोडं बघ असं असं नाही करायचं दादा, नको नको मारू नको मम्मीला.
ए घालू नको, हॉस्पिटलमध्ये आला पिल्लू तू.
हे असं दादा
चला.
कुठं रे?
किटू दादा,
किती आता आई सोबत राहत जा आपण.
आज तू आजच्या दिवस झोप.
राहते तुमच्या सोबत.
नाही पण मग हे दोघं काय बघतील घरातलं? सकाळी काय नाश्ता लागेल नाही ना, बाळाला सकाळीच नाश्ता लागतो, चाय पाणी लागते, मला चहा बनवून देशील तू.
नाही, पप्पा जवळ झोपणार नाही का? सकाळी किती वाजता असेल तुम्ही घरी?
अगं मला सोडतील तेव्हा.
म्हणजे आज कन्फर्म माहित नाही
ते सकाळी नाही ना.
आपलं कन्फर्म आपल्याला काहीच नाही.
सुट्टी कधी आहे.
हा
उद्या सकाळी डाळ खिचडी वगैरे बनव, इकडे डब्बा म्हणजे
हा,
बाबा, एसी नाही
पाठवा.
मग सांगा पप्पा काय
होते.
मला सगळे रिपोर्ट येतील ना आता, ते हाडांचं काय
स्वयंपाक.
वरती दवाखान्यात वरती दवाखान्यात.
एक्सरे वगैरे सगळं काही. आणि थोडासा हलका ताप बी होता ना दोन तीन दिवसापासून हाडामध्ये.
बरोबर.
मग डॉक्टर बोलले जेव्हा रिपोर्ट येतील तेव्हा.
एसी चालू नाही होत.
प्रीतम म्हणले तशी सुट्टी करू नका. प्रीतम बोलले ते एक तर हे असतं हाडामध्ये ताप.
जास्त टॅबलेट पण खाऊ नका, पण त्या गोळ्या ना.
नाही, मी टॅबलेट कुठं खाते आता, सोडलं ना.
तेच बोलते नका.
ते माग बरं नव्हतं म्हणून खात होते ग.
चला आता हॉस्पिटल मधून निघू. चला
चल किती होता.
गाय खा खाजी आली होती.
ब्लॉग
गा गाडीमध्ये खाऊ म्हणून
काय आलं होतं
खाजू आली होती.
पाहायला का? तू चप्पल अशी अशी कशी घातली चप्पल? बोल.
किती दादा ब्लॉग एंड कर.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
तर चला आपण हा ब्लॉग इथे सेंड करू, कारण की मम्मी आता जेवण वगैरे सर्व झालेलं आहे, सर्व व्यवस्थित आहे.
इथेच एंड करतो. लाईक करा. व्यवस्थित झाले मम्मी जेवण आणि आता सध्या सलाईन वाटते मम्मीसाठी.
आणि हा घाबरण्याचं काही कारण नाही आहे. पायाचं दुखणं होतं, हाडांचा त्रास जो आता नॉर्मल आहे.
हा,
डॉक्टरांनी एक एक दिवस ऑब्झर्वेशन मध्ये ठेवलं, एक दोन दिवस ऑब्झर्वेशन मध्ये ठेवतील आणि दोन दिवसानंतर सुट्टी देतील.
नॉर्मल आहे, काही एवढं टेन्शन. दोन दिवसानंतर आहे.
एक किंवा दोन दिवस ठेवतील आणि त्याच्यानंतर सुट्टी देतील. तर चला आपण हा ब्लॉग इथे सेंड करू. Bye bye, good night, take care.
Bye bye, good night, bye.
उन्हात Direct दुसऱ्या लोकमध्ये भेटू.
हम्म.
Direct दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू.